नमस्कार मित्रांनो, टेलिव्हिजन विश्वातून यावेळी एक अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. मित्रांनो, सोनी सबवरील लोकप्रिय मालिका म्हणजे भाभीजी घर पर है. दरम्यान भाभीजी घर पर है या मालिकेचे लेखक आणि अभिनेते मनोज संतोषी यांचे वयाच्या एकोणपन्नासाव्या वर्षी निधन झाल्याची बातमी समोर आली आहे. तेवीस मार्च रोजी सिकंदराबाद येथील हॉस्पिटलमध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ते बऱ्याच काळापासनं म्हणजे लिव्हरच्या संबंधित समस्यांनी ग्रस्त होते आणि उपचारादरम्यानच त्यांचे निधन झाल्यामुळे भाभीजी घर पर है या मालिकेतील सर्वच कलाकारांना खूप मोठा धक्का बसला आहे. दरम्यान या मालिकेचे मालिकेमध्ये भूमिका साकारलेली मराठी अभिनेत्री शिल्पा शिंदे हिने नुकताच दिलेल्या मुलाखतीमध्ये डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे आणि रुग्णालयातील सहकाऱ्यांच्या अभावामुळे त्यांचा जीव गेला असा आरोप डॉक्टरांवर करताना दिसून येत आहे. त्यामुळे अभिनेत्री शिल्पा शिंदेने केलेला हा आरोप सर्वांचे लक्ष वेधून घेताना दिसत आहे. मनोज संतोषी हे बऱ्याच काळापासून आजारी होते. ते लवकर बरे व्हावे म्हणून चाहते तसेच कलाकार मंडळी प्रार्थनाही करत होते. मात्र उपचारादरम्यानच त्यांची प्राणज्योत मावळली. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे आपण त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहूयात. धन्यवाद.